तुझ विश्वकर्ता, तुझ मोक्षदाता, मन शांत होई तुझे गुण गाता, हीच एक आशा पुरवी तू आता, दर्शन दे रे दे रे भगवंता. जय सियाराम मंडळी, मी सौ प्रिया अभिषेक राऊळ आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा बैंगणी येथून दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी श्री क्षेत्र नाणीजधामकडे. मंडळी, गेले 10 दिवस पायी चाललेला हा खडतर प्रवास, ऊन सावलीचा खेळ, पण तरीही ओढ लागली आहे ती गुरु भेटीची, डोळ्यांना आस आहे ती गुरुदर्शनाची. पावले एक एक पाऊल पुढे चालत आहेत गुरु भेटीसाठी. आणि असा हा भक्तिमय, मंगलमय आणि समर्पणाचा प्रवास आपण सगळेजण पाहतोय. हा दिवाळीचा शुभ मुहूर्त आणि अशा या शुभ मुहूर्तावरती अगदी वेळ येऊन ठेपलेली आहे ती म्हणजे या गुरुदर्शनाच्या, गुरु भेटीच्या ओढीची. आणि तो क्षण खूप समीप येऊन ठेपलेला आहे आणि सर्व यात्रिकींना ओढ आहे ती गुरुदर्शनाची. चला तर मग असा हा भक्तिमय प्रवास आपणही पाहूया आणि या दिंडीमध्ये सामील होऊया. जय सियाराम.
पहाटेचा तो सुवर्णक्षण, उजळला आकाशकाट, फुलांनी सजली अंगणे, आनंदाची झाली पहाट. सकाळच्या त्या मंगलमय प्रहरी आकाशात हलकीशी सोनसळी प्रभा पसरली होती. दिवाळीच्या पवित्र क्षणी संपूर्ण वातावरण तेजाने न्हाले. भक्तीचा गंधमाधुरी दरवळ चोहीकडे पसरला. मंद वाऱ्याने झुळूक दिली आणि काकड आरतीच्या त्या पवित्र क्षणी साऱ्या वातावरणात एक दिव्य शांतीची अनुभूती जाणवली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. गुरूंच्या चरणाचे पूजन करण्याचा दुर्मिळ योग यावा आणि तोही दिवाळीच्या पवित्र क्षणांमध्ये आणि पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या अभिष्टचिंतनाच्या शुभघडीमध्ये, यापेक्षा मोठे सद्भाग्य ते काय असणार? हाच सौभाग्याचा क्षण यजमानांच्या जीवनात आला आणि त्याने कृतार्थ झाल्याची अनुभूती आली. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत षोडशोपचारे पूजन करण्यात आले. धूपदीपांच्या दरवळाने, शंखनादाच्या आणि मंत्रोच्चारांच्या निनादाने संपूर्ण वातावरण भावविभोर झाले. उपस्थित सर्व भाविक भक्त यात्रिकींनीही मानसपूजेचा परमानंद घेऊन गुरुचरणी कृतज्ञता समर्पित केली.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर मनमोहक फुलांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि दिंडीने चहापानानंतर नियोजित मार्गावर पुन्हा प्रस्थान केले. आज प्रत्येक यात्रिकी अतिशय उत्साहात आणि चैतन्याने जणू भारावूनच गेला होता.
वासी नाथ महंता तूची योगी राया.
गेले 10 दिवस सोबतीला असणारे यात्रिकी सुरुवातीला एकमेकांना तेवढे ओळखतही नसतील, परंतु या 10 दिवसांमध्ये त्यांना आणखी एका विलक्षण अशा गुरुबंधू भगिनींच्या दृढ नात्याने आणखी बळकट केलं. कारण यांना जोडून ठेवणारी शक्ती म्हणजे गुरूंची शक्ती होती. खरोखरच गुरुदेवांनी जोडून दिलेलं हे नातं जरी रक्ताचं नसलं तरी रक्ताच्या पलीकडचं, आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं. ज्यांनी दिली साथ जीवाभावाची त्यांना नम्र वंदन व्हावे, कृतज्ञतेच्या अश्रूंनी अंतःकरण ओथंबून जावे, अशी काहीशी अवस्था या सर्व यात्रिकींची झाली आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
कोकण नाव घेताच डोळ्यासमोर येते एक सुंदर निसर्गचित्र. लालसर मातीचा सुगंध, हिरव्या झाडांनी नटलेले डोंगर, निळेशार समुद्राच्या कुशीतलं गाव आणि साधेपणाने नटलेली कोकणी माणसं. कोकण म्हणजे परशुराम भूमी, जिथे भगवान परशुरामांनी समुद्राला मागे हटवून पवित्र भूमी निर्माण केली. म्हणूनच या भूमीला देवभूमीही म्हणतात. इथल्या मातीला एक वेगळंच सौंदर्य आहे. लाल मातीवर उमटलेली हिरवी शेतं, नारळाची सुपारीची झाडं, आंब्यांच्या बागा आणि त्यातून वाहणारे स्वच्छ ओढे, हे सगळं मिळून कोकणाचं रूप अगदी स्वर्गासारखं दिसतं. इथल्या लोकांचा स्वभावही या निसर्गासारखाच शांत, प्रेमळ आणि अतिथीवत्सल आहे. त्यांचा साधेपणा आणि कष्टाळूपणा कोकणाच्या सौंदर्याला आणखी उजाळा देतो. इथल्या मातीतून फक्त हिरवाईच नाही, तर संत परंपरेचं सुवासिक आध्यात्मिक फुलही उमटतं. संत नामदेव, संत रामदास आणि अनेक ज्ञानी साधकांनी या भूमीला आपल्या पदस्पर्शाने पावन केलं. कोकण म्हणजे फक्त निसर्ग नाही, तर संस्कृतीचा, श्रद्धेचा आणि भक्तीचा संगम आहे. समुद्राच्या लाटांप्रमाणेच इथली माणसंही मनमोकळी आणि डोंगरासारखी ठाम आहेत. म्हणूनच कोकण म्हणजे शांततेचं, सौंदर्याचं आणि साधेपणाचं दडलेल्या श्रीमंतीचं प्रतीक आहे.
योगी राया.
ज्या क्षणी मनाने संकल्प केला की श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत चालत जायचे आहे, त्या क्षणी त्या पावलांना वाटले सुद्धा नसेल की ती पावलं इतकं साथ देतील. जी पावलं इतर वेळेला चालताना मात्र थकतात, कंटाळतात, पण आता मात्र त्या पावलांमध्ये एक वेगळीच शक्ती निर्माण झाली की 10 दिवस कधी चालून आपण इथपर्यंत पोचलो ते कळले सुद्धा नाही. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड, तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड. अर्थात गुरुभेटीची ती ओढ आणि त्यासाठी कितीही त्रास झाला तरी प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद या क्षणी या यात्रिकींना मिळत होती.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
धरणी माईला तिचं हिरवं अस्तित्व पुन्हा बहाल करण्याचा उदात्त हेतू उराशी बाळगून मजल दरमजल करत चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पाली येथे पोहोचली आहे. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते यथासांग पंचोपचारे पूजन संपन्न केले. सर्वांसाठी अल्पोपहाराचे उत्तम नियोजन या ठिकाणी करण्यात आले. चिरंजीव देवयोगी कानिफनाथ सुर्वे यांनी या अल्पोपहाराचे अन्नदान केले. त्यांच्याकरवे अतिशय सुंदर सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सर्वांनीच अल्पोपहाराचा आस्वाद घेतला व हे यात्रिकी पुन्हा श्री क्षेत्र नाणीजधामच्या वाटेवर मार्गस्थ झाले.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
गुरु मागे गुरु पुढे, गुरु आहे चोहीकडे याची प्रत्यक्ष अनुभूती घेत हे सर्व यात्रिकी इथपर्यंतचा प्रवास पूर्ण करू शकले. कारण गुरुदेव कधी अन्नदात्यांच्या माध्यमातून, कधी संग्राम सेनेच्या, कधी महिला सेनेच्या, तर कधी युवा सेनेच्या, एवढंच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी सेवा करणाऱ्या सेवेकरांच्या माध्यमातूनही यात्रिकींना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेत होते. म्हणजे ते अगदी सावलीप्रमाणे या यात्रिकींच्या सोबतच होते आणि म्हणूनच प्रत्येक यात्रिकीला हा प्रवास लीलया सहज शक्य झाला.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशी म्हण आपण नेहमीच ऐकतो, परंतु रामानंद संप्रदायाची यंदाची दिवाळी म्हणजे एक वेगळाच अलौकिक असा सोहळा. यावर्षीची रामानंद संप्रदायाची दिवाळी म्हणजे एक दुर्लभ असा अमृतयोगच म्हणावा लागेल, कारण ही दिवाळी आपल्या मोक्षदात्या गुरूंच्या श्री क्षेत्री म्हणजेच श्री क्षेत्र नाणीजधाम येथे प्रत्यक्ष साजरी करण्याचा योग म्हणजे खरी पर्वणीच नाही का? आता ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या वेशीवर पोहोचली आहे. येथे दिंडीचे अतिशय वाजत गाजत दिमाखात स्वागत करण्यात आले. यात्रिकींचा आनंद गगनात मावेनासा झाला. सर्वांच्याच आनंदाला आज उधाण आले आहे. दिंडीच्या स्वागतासाठी स्वतः पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ maharaj उपस्थित आहेत. त्यांचे आगमन होताच सर्वजण भारावून गेले. आपल्या लाडक्या दादाश्रींचे दर्शन घेऊन कृतार्थ झाल्याची भावना यावेळी यात्रिकींच्या मनात उमलली. दादाश्री देखील या यात्रिकींच्या उत्साहात सामील झाले. अगदीच प्रेमाने ते प्रत्येकाची विचारपूस करत होते व त्यांचे प्रेम आणि कौतुकोद्गारही सर्वांसाठी विलक्षण होते. तदनंतर परमपूज्य कानिफनाथ महाराजांनी अतिशय प्रेमभावे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मंत्रोच्चारात पूज्यपाद ramanandacharya नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यथासांग पंचोपचारे पूजन केले. यावेळी दिंडीच्या स्वागतासाठी सौभाग्यकांक्षिणी ओमेश्वरीताई, चिरंजीव देवयोगी maharaj व चिरंजीवी सिंदुरांबिका देखील उपस्थित होत्या. दिंडी प्रशासनाच्या वतीने परमपूज्य दादाश्री व गुरुपरिवाराचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यानंतर त्याच जोमाने या वसुंधरा पायी दिंडीने कुंजवन आश्रमाकडे प्रस्थान केले. गुरूंची शक्ती पाठीशी आहे हाच विश्वास प्रत्येक यात्रिकींच्या पावलांना बळ देत होता आणि मग शेकडो मैलांचा प्रवाससुद्धा काहीच वाटत नव्हता.
संसार प्रपंचामध्ये येणारी दुःख त्यातून तर आपण मार्ग काढतोच ना, मग मोक्षापर्यंत घेऊन जाणारे परब्रह्मरूपी सद्गुरू जीवनामध्ये भेटले, त्यांच्या सान्निध्यात संकटे जरी आली तरीसुद्धा त्यावर मात करण्याचे सामर्थ्य उराशी बाळगून हे सर्व यात्रिकी नाणीजधामपर्यंत आले. झाले जगूनी माझे आलो तुझ्याच द्वारी, नवी ही नाणीज नगरी ही मुक्तीची पंढरी. जसे जसे हरिद्वार जवळ येत होते तसा या यात्रिकींचा उत्साह आकाशाला गवसणी घालत होता. आता डोळ्यात अश्रूंचा पूर दाटला आणि ही थकलेली पावलं उत्साहात कुंजवन आश्रमाकडे धाव घेताना दिसत आहेत. मनाचं काहूर अजूनच वाढलं आणि एकदाचा तो सुंदरगड दिसला. एकच भाव या सर्वांच्या मनात उचंबळून आला की बस, हीच खरी मुक्तीची पंढरी. हा क्षण सर्वांसाठी स्वर्गसुखाची अनुभूती देणारा आहे. डोळ्यात अश्रुधारा, चेहऱ्यावर कृतज्ञता आणि हास्याचे भाव. देह भारावून गेला आहे आणि गजराच्या तालावर थिरकत आहे. आता या दिंडीने हरिद्वारातून प्रवेश केला तसा फुलांचा वर्षाव या यात्रिकींवर झाला. जणू काही साक्षात प्रभू त्यांच्या कृपेचा आणि मायेचा वर्षाव या सर्व लेकरांवर करत आहेत. हा क्षण म्हणजे अगदी डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. हरिद्वारातून प्रवेश करून ही वसुंधरा पायीदिंडी नाचत गात आता वरद चिंतामणी मंदिराकडे सरकत आहे. देवांच्या तू देवा तुला म्हणती गजानन, प्रारंभी देवा तुला त्रिवार वंदन. अतिशय उत्साहात नाचत वाजत गाजत पोचली आहे ही वसुंधरा पायीदिंडी वरद चिंतामणी मंदिरासमोर. या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पंचोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर या दिंडीने अतिशय उत्साहात राम मंदिराच्या दिशेने प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे याची दिव्य अनुभूती घेत ही वसुंधरा पायीदिंडी आता महाद्वारातून प्रभू रामचंद्र मंदिराजवळ पोचली आहे. येथे सुद्धा अतिशय भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात दिंडीचे स्वागत करण्यात आले. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले आणि ही वसुंधरा पायीदिंडी मार्गस्थ झाली संत शिरोमणी गजानन महाराज मंदिराच्या दिशेने. दिंडी आता पोचली आहे संत शिरोमणी गजानन महाराज मंदिराकडे. या ठिकाणी सुद्धा वसुंधरा पायीदिंडीचे यथोचित वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात अतिशय भव्य दिव्य स्वागत करण्यात आले.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले. इकडे सर्व यात्रिकी यांनी गोल रिंगण करून आपल्या पावलांना वाट मोकळी करून दिली. सर्वजण बेधुंद होऊन आनंदाच्या त्या क्षणांना हृदयामध्ये साठवत होते. प्रत्येकांची पावलं नाचत होती गुरुनामाच्या गजरात. काया वाचा मनाने सर्वजण त्या दिव्य शक्तीची अनुभूती घेत होते. हे देवा, माझे पाय तुझ्यापर्यंत चालत येण्यासाठीच आहेत, माझे हात तुझ्या भजनात तल्लीन होण्यासाठी आहेत, माझे डोळे फक्त तुझ्या दर्शनासाठी आसुसलेले आहेत आणि माझे मुख फक्त तुझे नाम घेण्यासाठीच आहे, असा सर्व एकत्रित भाव ओसंडून वाहताना या यात्रिकींमधून दिसत होता. दिशेने वळली तशी ही उत्सुकता आणखीनच वाढली. आता सर्वांचा प्राण आणखीनच कंठाशी आला होता, कारण आता सर्वांच्या पावलांना स्थिरता मिळणार होती. गुरुचरणाशी लाभता निवारा, निघे क्षीण सारा, निघे क्षीण सारा याची प्रत्यक्ष अनुभूती घेण्यासाठी सर्वजण आतुर झाले होते. यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संत शिरोमणी गजानन maharaj मंदिरामध्ये विराजमान करण्यात आले आणि सर्व यात्रिकींनी सुंदरगडावर शांतपणे शिस्तीमध्ये प्रस्थान केले. आपल्या लाडक्या जगद्गुरु श्रींच्या म्हणजेच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या जन्मोत्सवासाठी सर्व यात्रिकी सज्ज झाले.
अशा प्रकारे 10 दिवसांचा खडतर प्रवास करत ही वसुंधरा पायीदिंडी सुंदरगडावरती पोहोचलेली आहे. आजपासूनच या वारी उत्सव सोहळ्याला देखील प्रारंभ झालेला आहे. ही वसुंधरा पायीदिंडी आता विसावा घेईल. आपणही विसावा घेऊया आणि आपल्या पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या अभीष्ट चिंतन सोहळ्यामध्ये म्हणजेच वारी उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होऊया आणि मनमुराद असा आनंद लुटूया. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.